राम राम मंडळी. तर आता आम्ही इकडं कर्नाळ्या परिसरामध्ये आहे. म्हणजे आमचा वाडा आता इकडं चांदणीला आलाय. तर असं काय डोंगर भागामध्ये तर काय असं सपाट भागामध्ये मेंढरं आपली चरतीत. तर आता जरा हाय झाडपाला इकडं डोंगरामध्ये, तर मस्त बाकी अशी मेंढरं चरतीत आहे. कसं आहे आता शेतामध्ये पण कटणं झालं ते, त्यामुळं मग आपल्याला जास्तीत जास्त मेंढरं असे झाडपाल्यावर चारावा लागते. आणि तो झाडपाला म्हणजे चांगला खायासारखा असतो, यालतारे विविध प्रकारचं. तर मस्त बाकी आता मेंढरं चरते ते. तर बापू पण कडे मेंढरा काय, बापू काय ताडा तोडते काय? होय बापू.
उभा राहिलो रे.
हा बापू पण कडे काय ते, बापूकडे ताडा जोडते वाटतं. तर बापूला म्हणजे कुठला एक खडा ना खडा माहिती आहे. बापू इकडं ज्या डोंगरामध्ये आदिवासींच्या वाड्या आहेत, ठाकर आणि कातकरी ह्या भागामध्ये बहुसंख्य राहतात आणि ते आपल्याला भेटतात, आढळतात. तर बापूला म्हणजे ह्या डोंगरात प्रत्येक वाटेने फिरला असेल तर छोटे मोठे ह्या खालून वाटा डोंगरावर जातात.
ठाकरांची जायची वाट इथून.
हे काय हे पावल रस्ता आहे त्यांचा वर जायचा. हे पावल रस्ता असं छोटं मोठं पावल रस्ता असते हे असं. हे काय पावल रस्ता असं डोंगरावर गेल्यावर शेंदाडाची ताडी काढते काय,
हे काय दगड लावले.
अशी शेंदाडाची ताडी पण काढते तेव्हा हे दिसते तेव्हा आपल्या डबडे लावलेली वर शेंदाड्या झाडाला महिलं. तर ही शेंदाडाची ताडीला माडी म्हणते वाटतं नाही का बापू, प्यायला भारी असते ही पण. तर हे असं पावल रस्ता इथं, या पावल रस्त्याने लोक जातात. ताडाची झाडं पण भरपूर इथं. आली का माझ्या सगळं एखादा याला तरत राहिला कुठं पडले होते? अर्चना पण आहे माग, किसन आहे.
हे बघ, ह्याच्या ह्याच्या.
त्याला डाबरा आहे.
<laughs> चढतोय वर. भंडारी लोक ताडी उतारतात.
बारक्या.
कशी काय मेंढरं चरली आज?
बरी चरली मस्त.
अच्छा खाली बोलव,
मेंढी एक
खाली बोलव अशा.
ताडी बघायची, ताडी भेटती काय बघायची, ताडी भेटती काय बघायची लावायची.
हा तशी कशी दाढी भेटेल तो, तशी कशी दाढी भेटेल?
हा नाही नाही माणूस आला की गप तिथं तिथं लावले मडकं, गप त्या ताडावर मडकं लावले.
कसं काय मेंढराचं बागलं का?
मेराचं पक्का वागला करायला चांगला वाटतो.
होय
अरे मुग्या येतात काय रे? मुग्या येतात वाटते त्याला.
लय मुग्या लागलं ते तरी असं यायली तर चांगलं मेंढरं खाते ते.
हम्म
आता मेंढरं नेहरच झालं ते चरून, असं मस्त बाकी हिरवळ आहे. मेंढरं आता उभी राहिले ते चरून. अगे गंधाट असं जंगल आहे. तर ताडाच्या झाडाला अशा पायऱ्या केल्या जातात, अशा पायऱ्या असतात. मग त्या पायऱ्याने भंडारी ताडावर चढतो. जे लोक ताडे उतरतात त्याला भंडारे असं म्हणतात. अशा पायऱ्या असतात त्याला मस्त बाकी असे चढायला. वानर माकडं इकडं भरपूर. मागाशी वानर लय पळाली मोरून, मी आलतो का बघाय, लय पळाली.
हम्म आता मग अशी खाली उड्या मारी.
पोटाला पोटाला पिलं होत्या. होय पोटाला पिलू तर एवढं उडी मारून पळतोय वरण खाली.
ते बोकरावाने चिकट,
बोकरावाने काढते बाबा खरंच.
बोकरावाने चिकट आहे ना त्याला.
ह्या झाडावर त्या झाडावर पिलू घेऊन पोटाला ते उडी मारते. हे कोकण रेल्वे मुंबई ते सावंतवाडी हे कोणा आपट्यावरून जाते. आपटा, पेन, रोहाया वरून तिकडं जाते रत्नागिरीमध्ये, सिंधुदुर्गात, गोव्याला जातात गाड्या. इथं बोगदा पण आहे. तर ही अशी बोकरीची झाडं पण आहेत. ह्या बोकरीच्या झाडाला फळं येतात बोकरं, आणि मग ते वानर माकडं खायला खाली येत असतात. खरं तर निसर्गाने पशुपक्षाला भरपूर दिलेलं आहे. या जंगलामध्ये त्यांना 12 महिनं विविध प्रकारची झाडाची फळं पिकतात आणि मग ते खात असतात. ह्याच्यामध्ये तरस, डुक्कर, वानर, माकडं, बेखर, सस अनेक वेगवेगळं प्राणी आहेत. परत सरपटणार प्राणी पण आहेत, आजगार आहेत, विविध प्रकारचं साप या जंगलामध्ये असतात.
तर आता इथं मेंढराला काट चुपक्याची झाडं खायला गावली ते. त्याला काट चुपक्या म्हणतात किंवा चुमुक काटा असं पण म्हणतात. तो जर काटा आपल्या पायामध्ये टोचला तर सारखा चमकतो तो काटा जास्त, त्यामुळे याला चुमुक काटा असं पण म्हणतात. तर वेगवेगळ्या पद्धतीत हे काटा असतात. खरं तर ह्याचा पाला पण मेंढरं खात्यात आणि ह्यो पाला जर खाला तर मेंढराला दूध चांगलं येतं. खरं तर शेळ्या ह्यो पाला मोठ्या प्रमाणातच खात असतात, कारण शेळ्यांचं झाडपाला खायचं कायम सवय असते त्यांना, त्यामुळं मग शेळ्या जास्त खात असतात आणि मेंढरं पण खाते ते या काट चुपक्या. काय वैशिष्ट्य असतं काट चुपक्याचं?
हा, मेर जड येतात.
हा,
जड म्हणजे निहार येतात ना, हळूहळू निहार चालते. फुगल्या पोटात एकदा गेल्यावर काटा चुपक्या घाल्यावर बकर तवा निहार येतं झटक्यावर. आणि ह्याचं ह्याने दूध वाढतं चांगलं. आजच्या दिवसाला व्हायचं बरं दूध येईल.
<laughs>
तर पाला जर खाला येईल का बघा आता.
त्याला उन्हाळ्या असं म्हणते. तर वाळल्याच्या नंतर आपण यात मेंढरं घालू शकतच नाही, कारण मेंढ्याच्या अंगाला ते उन्हाळ्या लागतात किंवा त्याला लांडगा असं म्हणतात. तर आता एकदम खायासारख्या ह्या उन्हाळ्या येतात आणि ह्या उन्हाळ्याचं झाड औषधी पण आहे, कारण ह्याचा जो पाला आहे तो आपण हातावर जर चुरगाळला आणि त्याच्यात थोडंसं मीठ टाकून जर आपली दाढ दुखत असली तर आपण जर दाताखाली धरला 5 मिनटं तर आपली दाढ दुखायची राहते. तर ही झाडं म्हणजे लय औषधी इथं. तर आता खाती तर मेंढरं मस्त बाकी. तर वाळल्याच्या नंतर यात आपण मेंढरं घालू शकतच नाही, कारण सगळं हे झाड काटाळूच आहे. त्याचा पाला पण चांगला औषधी आहे. तर त्याच्या उन्हाळ्या पण का असे आहेत, या अशा उन्हाळ्यात या वाळल्याच्या नंतर आपलं मेंढरू चरा गेलं की त्याच्या अंगाला चिकटतं आणि मग त्या उन्हाळ्या निघतच नाही. आपण ज्या टायमाला मेंढरं कात्रील त्या टायमालाच निघत असते ना, किंवा कधी हाताने काढावा लागतात. तर बघा या कोकऱ्याच्या अंगाला चिकटले आहे. तर आता या वल्या आहेत ह्या लगेच म्हणजे एवढ्या राहणार नाही, त्या पडून जाणार, वाळलेल्या असतात त्या चिकटून राहतात. तर खाते तर मस्त बाकी असे मेंढरं उन्हाळ्या. आता ही झाडं सगळे खाणार मेंढरं. असे काय काय आपल्याला वनस्पत्या पण मेंढराला जंगलामध्ये खायला गावतात.
कसं काय पाणी वाटतंय?
पाणी आहे ना चांगलं, पाणी बरंच आहे.
हा, तर इथं मस्त बाकी पाणी आहे शेतामध्येच आहे. वरनं येणारं डोंगरातलं पाणी इथं जरा शेताला पुढच्या साईडने नाला बिल्डिंग आहे, त्यामुळं असं पाणी थांबून राहिले. त्यामुळं खरं तर कोकणामध्ये आपल्या मेंढराला कायम हिरवळ गावात गावत असतं. इकडं वर जंगल आहे, वरनं डोंगरातलं येणारं पाणी. शिळीची जात लय हुशार असते. वर एका झाडावर पाला आहे तर बरोबर शिळीवर चढते बैल. शिळीची जात म्हणजे एखादं वाकड जर झाड असेल तर त्या झाडावर शिळी चढते, कारण शिळीचं कोरडं तर लय चिकाट असतं. मेंढरं पण चांगले अगदी पाला खाते ते याल तरी. निघालोय मोर मेंढरं घेऊन. संध्याकाळचा टायमिंग आहे, तर संध्याकाळी कुठं चांगल्यापैकी मेंढराला चराय भेटल. संध्याकाळची आवायची काय पण मेंढरं झाडपाला खात असते, तर झाडपाला खाते तर चांगली झाडावर लय तुटून पडते ते. उन्हाची एवढी चरत नाही. तर इथं चांगलं मेंढराला चराय भेटलं. आता हळूहळू निघायचंय बिराडावर वाड्यावर चाऱ्यासाठी हिरबळ अशा आपल्याला लय वन वन करायला लागते. तर आता पाण्याच्या पाड्याला आपल्याला मेंढरं काढायची ते. कशी काय मेंढरं चरली?
मस्त चालली.
मस्त चरली ना. आता
आता चालली वाड्यात हळूहळू हळूहळू.
जरा रेल्वे क्रॉस करायची होती, आड्याला पड्याला जायचं होतं, पड्याला परत आड्याला माघारी यायचं होतो.
दिवस मावळला की चाललीच म्हणाय.
त्यामुळं मग आम्ही 2-4 जण मेंढरं घेऊन गेलो होतो, कारण इकडून कोकण रेल्वे चालली आहे. आणि मग मेंढरं आपले आडल पडेल अगदी सांभाळून न्यायला लागतात, आणायला लागतात असे. मागं राहिलो
माघारी आहे ना.
तिसरं आहे मागं जाळकडा जुळकडा द्या एखादं कोकरं कोरडं गोतायचं, पण दास्ते असते असं भीती असते.
दाजीबानी चारा बघून दिला ह्यो.
हा
दाजीबानी चारा बघून दिला.
बापूकडे जरा हुशार आहे मेंढराला. बापूची काठी पण लय जडी. मेंढरा का असला की मेंढरा सत चालते. तर तर आता बरसक लांब जायचे आम्हाला चालत. काय ठिकाणी फळाने पाणी वाहते, काय ठिकाणी वाहत नाही. तर जमिनीतनं मुरून पाणी जातं, काय ठिकाणी वाळवाटे, तर काय ठिकाणी खडकाळ असेल तिथं पाणी असतं असं. तर इकडं होळा म्हणतात कोकणात. चालले जाय मी त्या होळ होळानी. दिवसभर आम्ही मस्त पैकी अशी मेंढरं चारली आणि ती तर म्हणजे खरं तर आज बापूच्या माथीवरच मेंढरं चारली. कशी काय मेंढरं चारली मग आज?
चांगली जरी.
होय, बागलं मेंढरा तर हे कुठली त्याला सगळं खडा ना खडा त्याला माहिती आहे.
बघ ना.
तर दिवसभर आम्ही या कर्नाळ्याच्या डोंगराच्या परिसरामध्ये मेंढरं चारली आणि आता निघालो संध्याकाळचे वाड्याला घेऊन. तर तुम्हाला आजचा आमचा दिवसभरातला व्हिडिओ कसा काय वाटला असा आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटत जातील. धन्यवाद.